नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मुद्दामच व्हिडिओ संध्याकाळी शूट केला आहे, कारण आज आहे pornima आणि सकाळी देव उजळायचे होते, umbartha pujan करायचं होतं, बऱ्याच गोष्टी होत्या, तर त्यामुळे सकाळी मी शूट नाही केलं. आणि ह्या सगळ्याचा एक डिटेल व्हिडिओ मी ह्यापूर्वी पण अपलोड केला आहे, तर तेच तेच परत बघायला तुम्ही पण कंटाळला असाल, म्हणून म्हटलं ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपण दिवाबत्ती, umbartha pujan, संध्याकाळचं रुटीन दाखवूया. तर त्याप्रमाणे umbartha pujan सकाळीच केलेलं, तर आता मी उंबऱ्याजवळ दिवाबत्ती लावून घेते. ह्या उंबरठ्या पूजनमध्ये यावेळेला मी हळद, चंदन, गोमूत्र, गुलाबजलसोबत एक पवित्र जल चंदन सुवासाचं मी घातलं होतं, त्यामुळे उंबऱ्यावरती खूप छान सुगंध पसरला होता. आणि हे रांगोळीचे साचेसुद्धा आधी मी ज्या नारायणी पूजा ज्योती आर्ट्सच्या ताईंकडनं घेतल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या उंबऱ्यावरती ना तुम्हाला उजव्या बाजूला एक गंगाळं दिसेल छोटं, त्याच्यात पाणी घालून थोड्या फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर हे ना मला एका ताईंनी सांगितलं होतं की हे असं उंबऱ्यावरती छोट्या गंगाळ्यात किंवा पाण्याचा गडू ठेवावा, हे पितरांच्या शांतीसाठी असतं, पितरांच्या तृप्तीसाठी असतं. तर म्हटलं कुणी चांगलं सांगितलं तर आणूया आपण लगेच आचरणात. तर असं umbartha pujan झाल्यानंतर माझी दिवाबत्ती सुरू केली मी. तेलाचा आणि तुपाचा दिवा मी देवासमोर लावते. तेलाचा दिवा हा सकाळीच लावला होता, तर तो अजूनही तेवत होता, म्हणून मी फक्त त्याच्यामध्ये तेल वाढवलं आणि व्यवस्थित धूप अगरबत्ती दाखवून देवाची नित्यपूजा केली.
श्री गणेशाय नमः. ओम श्री श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री तालपुरुषाय नमः.
दिवाबत्ती झाल्यानंतर रोजचे जे माझे मंत्र आहेत, जय जयकार आहे, तो करायला मी कधीच विसरत नाही, कारण कुलदेवी आणि कुलदेवताचं स्थान हे सगळ्यात पहिलं आपल्या घरात असलं पाहिजे.
ओम श्री गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रणम्य शिरसा देवं गणपतिं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं सर्वकामार्थसिद्धये.
त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ आम्ही तिघंही कुलदेवताचा, कुलदेवीचा, परत माझ्या स्थानदेवतेचा, गुरूंचा, ह्या सगळ्यांचा जय जयकार माझ्या घरात होत असतो.
प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं चतुर्थं तृतीयं तु धूम्राक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यायः पठेन्नरः न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु.
कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय नाही मुलांची प्रगती होत, नाही आपली प्रगती होत. तर हे सगळं नित्यनेमाने सकाळ संध्याकाळ माझ्या घरात रोज चाललेलं असतं.
विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेन् गणपती स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराण संकटनाशन नाम महागणपती स्तोत्र संपूर्णम्. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. तुळजापूरच्या आईचा उदो उदो, तुळजापूरच्या आईचा उदो उदो, तुळजापूरच्या आईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो.
जनाई आईचा उदो उदो, जनाई आईचा उदो उदो, जनाई आईचा उदो उदो. स्थानदेवताय नमो नमः, स्थानदेवताय नमो नमः, स्थानदेवताय नमो नमः. असूनच्या आईचा उदो उदो, असूनच्या आईचा उदो उदो, असूनच्या आईचा उदो उदो. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
देवाला धूप वगैरे दाखवल्यानंतर माझ्या नित्यमंत्राची सुरुवात होणार होती. म्हटलं आधी आपण देवाला धूप दाखवूया, पूर्ण घरात धूप पसरवूया आणि मग आपण सुरुवात करूया. पण तितक्यात हंकारे वहिनी आणि हंकारे दादा आले, कारण योगिनीचं लग्न आहे, त्यांची मोठी मुलगी, तिचं लग्न आहे, तर त्यांच्या आमंत्रणासाठी पत्रिका द्यायला ते आले होते. त्यांना म्हटलं थोडा वेळ बसा, मी एवढं जरा धूप दाखवते आणि मग तुमच्याशी बोलते. तर त्या पण बसल्या होत्या. मग देवाला धूप वगैरे दाखवल्यानंतर, पूर्ण घरात धूप पसरवल्यानंतर तीन मुख्य ठिकाणी धूप दाखवायचा असतो, म्हणजे मी दाखवते संध्याकाळी. एक म्हणजे आपला जो कचऱ्याचा डबा आहे तर कचऱ्याच्या डब्यालासुद्धा धूप दाखवते, त्यानंतर पाण्याच्या माठाला धूप दाखवायचं असतं आणि शेगडीला धूप दाखवायचं असतं. तर असं ह्या तीन वस्तूंना धूप दाखवून पूर्ण घरात धूप पसरवून मग वहिनींशी बोलायला मी आले.
इथे तो नायर राहतो.
तो नायर नाही, काय नाही जात. कधी पण आज बोलना बोला ना तो.
रात्री येतात ते काम वगैरे.
माझे कशाला पाय पडताय?
हो, पाय नका पडू, नको नको नको.
अहो असू द्या, आता लक्ष्मी नारायण आले तिने संध्येच्या वेळेस.
त्या सर्वांनी
लग्नाला यायचं.
नक्की नक्की येणार. बसा थोडा वेळ,
सहपरिवार, सहकुटुंब.
वाटायचं सगळ्यांना.
थोडा वेळ बसा.
अहो, आम्हाला वाटायचंच नाही.
अहो हो, फक्त साखर देते करायची.
चल.
हो चला, येऊ का आम्ही लग्नाला?
हो, नक्की सगळ्यांनी.
बाई झाडाचं पान.
तर आता मी आणि माझ्या मैत्रिणी मिळून चाललो आहे तुळजापूरच्या आईच्या मंदिरामध्ये. आमच्या घराच्या जवळच तुळजापूरच्या आईचं मंदिर आहे आणि आज पौर्णिमेच्या निमित्ताने देवीचं दर्शन घ्यायला आम्ही चाललो आहे. तर नेहमीच्याच माझ्या टॉम अँड जेरी मैत्रिणी आहेत माझ्याबरोबर. तर चला आपण मंदिरात जाऊया आता देवीचं दर्शन घ्यायला.
पौर्णिमेचा चंद्र पाहत पाहत आम्ही तिघी स्कूटीवरती देवीच्या दर्शनाला चाललो. ज्यावेळेस या दोघी माझ्या मागे बसतात ना, मला तर थ्री इडियटचाच फील येतो, कारण नेहमी माझ्या मागेच असतात या. दुसरी गाडी घे म्हटलं तरी नाही घेतली. मग देवळाजवळ असलेल्या एका दुकानामध्ये आम्ही पहिलं हार आणि फुलं घेतली. मला देवीला वेणी घ्यायची होती, त्यामुळे वेणी घेतली मी आणि या दोघींनी फुलं घेतली आणि आम्ही पुढे मंदिरात जायला निघालो.
हे जीपे हेच आहे ना?
शूट कर आणि टोपू दे. लय मजा ना.
माझ्या घराजवळचं हे आई तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. मंदिर खूप प्रशस्त आहे. आधी खूप छोटं मंदिर होतं, पण हल्लीच त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. आणि विशेषतः ना हे मंदिर कधीच बंद नसतं. आम्ही बऱ्याचदा बरंच लेटही आलेलो आहे या मंदिरामध्ये, पण आज काय माहिती हे मंदिर बंद होतं. आणि रस्त्याने येणारे काका पण म्हणाले की हे मंदिर कधीच बंद नसतं, आज का बंद आहे माहीत नाही, ते सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी.
अगं हे कधीच बंद नसतं मंदिर.
मग आम्ही शेवटी बाहेरनं दर्शन घेतलं आणि निघालो. त्यात या मावशी आल्या होत्या, त्या पण बोलत होत्या की हे मंदिर 10 वाजता आजकाल बंद होतं, पण 10 तर वाजले नव्हते तरी कोणीतरी बंद करून गेलं होतं. मग आमचा हिरमोड झाला, म्हटलं जाऊ दे आपण बाहेरनंच दर्शन घेऊ आणि निघूया. पुढच्या वेळेस मात्र आम्ही संध्याकाळी 7-7:30लाच यायचं ठरवलं आणि एक शेवटचं दर्शन घेऊन आम्ही निघालो. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.